श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, शेकडो वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर उत्तर प्रदेशातील अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्राचं भव्य मंदिर उभे राहत आहे. येत्या 22 जानेवारी रोजी रामललाची प्राणप्रतिष्ठा या भव्य दिव्य मंदिरामध्ये होणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये उत्साह आणि भक्तिभावाचं वातावरण आहे. रामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबाने अयोध्या येथे यावं यासाठी घरोघरी निमंत्रण म्हणून अक्षता वाटण्याचं काम काही हिंदू संघटन करत आहेत. त्यामुळे जवळजवळ सर्वच कुटुंबाच्या घरी या अक्षतारूपी निमंत्रण पोहोचू लागले आहेत. मात्र अनेकांना अयोध्येचे निमंत्रण म्हणून आलेल्या या अक्षतांचं करायचं काय असा प्रश्न पडलेला आहे. प्रत्येकाला लगेच अयोध्येला जाणं शक्य नाही. त्यामुळे या अक्षतांचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, राम मंदिर अयोध्येवरनं आलेल्या अक्षतांचं काय करायचं हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. अक्षता दिल्या गेल्यानंतर आपल्याला सांगितलं गेलं की यांचं देवघरात पूजन करा आणि त्यांच्यानंतर या अक्षता ज्या आहेत ते एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही देऊन या. परंतु कोणाचीही इच्छा होत नाही की ह्या अक्षता कुठेतरी मंदिरामध्ये ठेवून यायच्या आहे. या अक्षता आपल्यापर्यंत येण्या किंवा आपल्याला मिळणं हे खूप मोठं पुण्याचं काम आपण काही केलं असेल म्हणून ह्या अक्षता आपल्यापर्यंत आलेल्या आहेत आणि म्हणून हे आपल्याला मिळाल्या आहेत. तर सर्वात प्रथम 22 जानेवारी 2024 म्हणजे सोमवारच्या दिवशी श्री रामचंद्र भूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहामध्ये प्रभू श्री रामचंद्राच्या बालस्वरूपातील नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. तर आपल्याला सुद्धा या दिवशी काय करायचं आहे, अयोध्येमध्ये अभूतपूर्व आनंदाचे वातावरण या दिवशी निर्माण होणार आहे आणि आपणही प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी आपल्या गावातील, कॉलनीतील, परिसरातील घोषित वेळेत मंदिरात शेजारच्या रामभक्तांना एकत्र करून आपण भजन कीर्तन करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला सुद्धा दूरदर्शनवरती LED स्क्रीनमध्ये अयोध्येवरनं सर्व गोष्टी बघायला मिळणार आहेत किंवा तुम्ही यूट्यूबला लाईव्ह सुद्धा बघू शकतात. आणि हा कार्यक्रम जो आहे तो आपल्याला दाखवला जाणार आहे. आपल्याला या दिवशी घरातच शंख घंटा वाजवायचा आहे, आरती करायची आहे, प्रसाद वाटप करायचं आहे. आपल्याला जे जे काही करता येईल ते आपल्याला करायचं आहे.
प्रभू श्री रामचंद्राची जे जे काही सेवा आपल्याला करता येईल तर ते आपल्याला करायचे आहे. दिवशी आपल्याला प्रभू श्री रामचंद्राची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच या दिवशी दिवाळी आपल्याला साजरी करायची आहे. अयोध्येमध्ये उभ्या राहत असलेल्या राम मंदिरामध्ये 22 जानेवारी रोजी श्री रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या भव्य सोहळ्याचं निमंत्रण राम भक्तांकडनं घरोघरी अयोध्येतून पाठवलेल्या अक्षदांसह दिलं जात आहे. मात्र अयोध्येतून आलेल्या अक्षदांचं काय करायचं सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. मात्र भारतामध्ये प्राचीन काळापासून आपल्याला माहिती आहे की अक्षदा देऊन निमंत्रण देण्याची परंपरा आहे आणि हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. निमंत्रण देण्यासाठी हळदीमध्ये भिजवलेल्या पिवळ्या तांदळांचा वापर केला जातो. हिंदू धर्मामध्ये अक्षदांना विशेष महत्त्व आहे. तसेच कुठलीही पूजा, अनुष्ठान, धार्मिक कार्य या अक्षतांशिवाय पूर्ण होत नाही. आता अयोध्येतून आलेल्या या ज्या अक्षता आहेत ते प्रत्येकापर्यंत पोहोचलेल्या असतीलच असं नाही, पण बऱ्याच घरांमध्ये या अक्षता पोहोचलेल्या आहेत आणि आपल्या सर्व राम भक्तांना निवेदन केलं आहे की या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे. त्यांच्यापर्यंत अक्षता पोहोचल्या नसतील तर त्यांनी सुद्धा 22 जानेवारी 2024 रोजी दिवाळी साजरी करायची आहे आणि ते प्रत्येकाने करायचं आहे. अक्षता पोहोचो किंवा न पोहोचो पण आपल्याला या दिवशी दिवाळी ही साजरी करायची आहे. कारण हा जो दिवस आहे तो आपल्या हिंदू धर्मातील लोकांसाठी, आपल्या हिंदूंसाठी खूप वर्षानंतर, अगदी 500 वर्षानंतर हा दिवस जो आहे तो आलेला आहे. आपल्या घरामध्ये भरपूर दिवे लावायचे आहे. त्याचबरोबर देवघर सजून दरवाजासमोर, मुख्य दारांसमोर रांगोळी आपल्याला काढायची आहे. गोडधोड पदार्थ आपल्याला बनवायचे आहे. त्याचबरोबर जवळ मंदिर असेल तर तिथे जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. ह्या ज्या अक्षता आहेत, तुमच्या जवळ जर श्रीरामाचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात किंवा मग तुम्ही हे तुमच्या देवघरात जपून ठेवू शकतात. जोपर्यंत आपण अयोध्येला जात नाही तोपर्यंत या अक्षता आपल्याला देवघरामध्ये सांभाळून ठेवायच्या आहेत. प्रभू श्री रामचंद्राचं स्वरूप म्हणून त्यांचे नित्य आपल्याला पूजन करायचं आहे. जेव्हा केव्हा आपण अयोध्याला जाऊ तेव्हा या अक्षता सोबत घेऊन जायच्या आहेत आणि प्रभू श्री रामचंद्राच्या चरणावरती समर्पित करायचे आहेत. त्याच पद्धतीने प्रभू श्री रामचंद्राचं मनोभावे दर्शन घेऊन आपल्या जीवनात संपन्नता, सुख यावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्ही हे अक्षता जे आहे ते तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतात. तांदूळ हे शुक्र ग्रहाचं प्रतिनिधित्व करतात. यामुळे शुक्र ग्रहापासून धन, वैभव, लक्ष्मी, भौतिक सुख सुविधा आपल्याला प्राप्त होतात. त्यांचा लाभ घेण्यासाठी आपण हे लाल वस्त्रामध्ये बांधून सुद्धा ठेवू शकतात.
असं केल्याने मंगल आणि चंद्र दोन्ही सक्रिय होऊन लक्ष्मी योग निर्माण होत असतो. त्यामुळे तुम्ही ह्या अक्षता ज्या आहेत ते तुम्ही तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा मग तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यात तरी सुद्धा चालेल. तसेच तुम्ही अयोध्येला जाताना सुद्धा हे घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर राम मंदिरातून आलेल्या अक्षतांचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी या तांदळाची आपण खीर सुद्धा बनवू शकतो. त्यानंतर ही खीर कुटुंबासोबत आपण प्रसाद म्हणून ग्रहण सुद्धा करू शकतो. त्याचबरोबर मस्तकावर टिळा सुद्धा लावू शकतो. रामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठे सोहळ्यात निमंत्रण म्हणून आलेल्या अक्षतांचं खूप काही महत्त्व आहे, शुभ निशाणी आहे. त्यामुळे आपण कोणत्याही शुभ कार्यासाठी घरातून जर बाहेर पडत असाल तर या अक्षता टिळा म्हणून आपल्याला आपल्या डोक्यावरती लावायचे आहेत. असं केल्याने ठरलेलं तुमचं काम जे आहे ते सहजपणे पूर्ण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.